छान वाटले की तिथे एक 10 वर्षाची मुलगी होती आणि बाकी सगळ्या जणी मेकअप करत होत्या, ती फोटो काढत होती, परंतु आतमध्ये आपल्या स्वातीताईची आजी 60 वर्षापेक्षा त्या जास्त असतील, त्या सुद्धा तिथं होत्या आणि त्या कौतुकानं पाहत होत्या. त्यांना प्रश्न केला, आजी तुमच्या काळात हे असं होतं का? त्या म्हणाल्या, नाही ग बाई, असा नखरा कुठं होता तेव्हा. आणि मला त्यांचे ते खूप शब्द भावले. अशा सन्माननीय आजीला स्टेजवरती घेऊन येण्याची विनंती मी दिदीला करते, त्यांनी घेऊन यायचं आहे. येता दारी पेटण्यासाठी सज्ज असते. अशा या दीपाचं प्रज्वलन म्हणजेच अंधारातून प्रकाशाकडे, अंधारातून प्रकाशाकडे. मग अंधार असेल मनातला, अंधार असेल घरातला, अंधार असेल विचारातला, असा अंधार दूर करण्यासाठी या दीप प्रज्वलनाचं महत्व आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आणि अशा दीप प्रज्वलनाच्या वेळी सर्व सन्माननीयांना विनंती आहे की त्यांनी आसन ग्रहण करावं. सर, आसन
इकडे इकडे इकडे.
वरती सुद्धा योग्य पद्धतीनं आणि योग्य वेळी जर उपचार केले तर मनाचं सौंदर्य सुद्धा चेहऱ्याच्या सौंदर्यासारखं अबाधित राखता येतं. आणि अशा या चेहऱ्याचं आणि मनाचं सौंदर्य जपण्यासाठी आज आपल्याकडे हॅपी थॉट्सचे सन्माननीय जाधव सर आलेले आहेत. त्यांना मी विनंती करते की त्यांनी त्यांच्या सत्राची सुरुवात करावी.
हा, मनू भाकर, बरोबर आहे. तर तिनं तिच्या स्टेटमेंटमध्ये काय सांगितले माहित आहे? तर तिनं सांगितलं की या काळामध्ये मी काय करत होते मॅडम? यस, भगवद्गीता वाचते. भगवद्गीता वाचण्याचं कारण काय? इतकी मोठी ऑलिम्पिक खेळाडू भगवद्गीता का वाचते? यस, तर तिला मन शांत ठेवणं खूप गरजेचं आहे. जेवढं मन शांत असेल तेवढं तुमचं ध्येय, तुमचा नेम, तुमचा सगळं जे कॉन्सन्ट्रेशन आहे ते अचूक होतं. अजून एक तिने पुढे सांगितलं मॅडम, आठवते काय?
अर्जुनाचं तिने फक्त अर्जुन आणि अर्जुनाचे संस्कार आणि अर्जुनाची
यस, अर्जुनाला माहित आहे आपण, हा, पुराणामध्ये आपण ऐकलेले अर्जुनाची कथा. त्याला काही दिसत नाही, झाड दिसत नाही, पक्षी दिसत नाही, काही दिसत नाही, फक्त त्याला दिसतो तो पक्षाचा डोळा. इतकं अचूक आपलं ध्येय जर असेल तर आपण आयुष्यामध्ये सक्सेस होतो. तर मनू भाकरनं अजूनही पुढे सांगितलं की मी दरम्यानच्या काळामध्ये मन शांत ठेवण्यासाठी ध्यान करते.
गंगा असते आणि अशा या मायबापांचे गुण आज आम्हाला या VS पार्लरच्या माध्यमातून ध्यानाचं हे शिबिर मिळालेलं आहे 10 मिनिटाचं. त्या माता माऊलींच्या विचारानं आम्ही चालतो. त्यांच्या प्रतिमेचं पूजन होते. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत.
सन्माननीय DSP सर्वेश सर्व यांच्या हस्ते उद्घाटन होते. तेज लँड फाउंडेशनचे सन्माननीय जाधव सर आणि मोरे सर यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न होतोय. सर्वांना विनंती करते.
हेअरस्टाईल सुद्धा बघा, केस तेच, चेहरा तेच, परंतु आज नाविन्य वाटतंय ना? आणि आता हातात ग्लास, मग तर काय फिल्ममध्ये असल्यासारखंच वाटतंय ना?
असेल की आपण सुंदर दिसतो, हा? आज तो दिवस आलेला आहे. सगळे आनंदी, हॅपी. अजून शब्द कुठला? आज असं म्हणजे एक्साइटिंग आहात सगळेजण की आज मला मिळणार आहे, मिळणार आहे. काय मिळणार आहे नेमकं? हा? किती दिवसाचं फळ, काय कसं DS मध्ये आला, मस्तपैकी सगळं शिकला, हेअर, स्किन, मेकअप सगळं. अजून काय काय शिकला मॅडमकडे? मेन म्हणजे दीर्घ श्वास घ्यायला शिकला, आहे की नाही? हा? काही नाही आलं म्हटलं, येत नाही म्हटलं की काय करायचं पहिलं? दीर्घ श्वास घ्यायचा. कुठल्याही आता जसं की आता हे तुम्ही आज सगळेजण हेअरमध्ये होते, स्किनमध्ये, मेकअपमध्ये, प्रत्येकांच्या ह्याच्यामध्ये एक, प्रत्येकांमध्ये एक एक गुण असतो किंवा खूप सारे गुण असतात आपल्या की बाबा कोणाला हेअरमध्ये इंटरेस्ट असतो, कोणाला मेकअपमध्ये, कोणाला स्किनमध्ये. तर सगळ्यांमध्ये सगळे गुण असतात, पण ते आपण बघितले पाहिजे. म्हणजे आपल्या दृष्टी असं वेगवेगळं बोलणं म्हणजे नाही, ते नाही आपल्याला. आपण एकदम आपली पर्सनॅलिटी कशी ठेवायची, एकदम डॅशिंग ठेवायची. हा? दोन मुली असल्या तरी पण डॅशिंग ठेवायची.
काही तुम्हाला शिकवलं असेल त्याचा तुम्हाला भविष्यात नक्कीच फायदा होणार आहे. आणि आजच्या या फलकाचं उद्घाटन खास खास मी माझ्या नियोजनला बोलवलेलं आहे. या मॅडमच्या आजी आहेत, आईच्या आई आहेत, ज्येष्ठ व्यक्तिमत्व असणाऱ्या, परंतु आजही नितांत सुंदरतेचं मूर्तिमंत उदाहरण असणाऱ्या या आजींच्या आणि सन्मान छोटा छोटा पॉइंट आहे तो संस्कारावरती आधारलेला आहे, हे तुमच्या लक्षात येईल. आणि हाही एक संस्कार आहे की ही माझी माणसं आहेत आणि हे DS beauty parlour मान्यवरांच्या हस्ते तिला ते प्रमाणपत्र मिळत आहे. सर्वांनी जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. अभिनंदन सुनैना, आणि अशीच तुझी उत्तर पार्लरच्या माध्यमातून तू वारंवार अनेक तुझ्या वेगवेगळ्या कलागुणांना प्रतिसाद देत भविष्यात
Positive vibes, my ma'am. आता बोलायला तर खूप आहे, पण सर्वप्रथम good evening all of you and thank you for coming the certificate ceremony and thank you so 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 much, my inspiration, my guidance, my encouragement, both of you. खरं तर मला ना आज इतकं बोलायचंय, आपण आता जायलाच पाहिजे पुढचं.
प्रतीक्षाकडून शिकावं. प्रतीक्षा, खूप खूप अभिनंदन आणि तुझ्या आयुष्यामध्ये खूप यशस्वी व्हावी अशी DS कडून तुला वाढवतात. खरंच या आई वडिलांचं करावं तेवढं कौतुक कमी. काढत आहेत ते माझे मिस्टर आहेत आणि मला जेव्हा ते पाहायला आले होते ना, तेव्हा त्यांचे केस इतके छान होते, असा लुक छान होता, लाल लाल केस होते आणि आम्ही तर आश्चर्यचकित होतो काय की इतका छान मुलगा, केस लाल, इतकी हँडसम पर्सनॅलिटी, सगळेजण म्हणत होते पसंत करतेत का नाही काय. आणि पसंती झाली तेव्हा पहिला प्रश्न माझा त्यांना होता की तुम्ही हेअरकट कुठं करता? मग ते मला सांगायचे, दत्ता भाऊ माझा मित्र आहे. आता आमच्या गावाकडे छोटे छोटे कटिंगचे दुकान असायचे, त्यामुळे मला पार्लर वगैरे एवढं काही माहित नव्हतं. पण ते जेव्हा स्टँड पासून इथून जायचे ना, तेव्हा मला म्हणायचे, ते दत्ता भाऊचं दुकान आहे बघ तिथं. ते मला ते पार्लर माहितीच नव्हतं, तेव्हा ते मला दुकान माहित होतं. आणि मी नेहमी त्यांना म्हणायचे, तुम्ही एक तास कटिंगला लावता, असली कसली कटिंग आहे? आधी तेच आवडत होती, पण आता दत्ता भाऊ माहित नव्हते ना, त्यामुळे मग थोडा राग यायला लागला. मग त्यांची कठीण सोडली, पण परत लुक बिघडला. आणि मग मी त्यांना सांगितलं, तुमचे ते दत्ता भाऊ आहेत ना, त्यांच्याकडेच तुम्ही जात जावा. पण ज्या दिवशी मी दत्ता भाऊकडे गेले आणि पहिल्यांदा माझे हेअर कट केले, त्या दिवसापासून त्यांना सांगितलं, आपल्या घरातील पाहुणे जरी कोणी आले, त्यांना कटिंग करायची असेल तर पहिलं DS मध्ये घेऊन जायचं का? पंढरपूरमधून लुक चेंज करून देणारे एकमेव पार्लर आणि मला जीवनसाथी चांगला दिलेला आहे त्या हेअरकटमुळं. त्यामुळं दत्ता भाऊची आमची खूप दिवसांनी ओळख झाली, परंतु त्यांच्या हेअरकटच्या माध्यमातून ते खूप दूरपर्यंत पोहोचलेले आहेत. DSचं नाव तुम्ही जागतिक लेवलला एक दिवस घेऊन जाल, कारण जेवढ्या तुम्ही मोठ्या व्हाल, जेवढं तुम्ही नाव उंचवाल, तेवढा गुरु तुमचा अभिमान करत असतो. आणि गुरु हे क्षेत्र असं आहे की याच क्षेत्रामध्ये फक्त शिष्य मोठा होत असताना गुरुची मान ताठ होते. आणि DS पार्लरचे हे तुमचे गुरु, तुम्ही किती अभिमानानं म्हणत होता ना, माझ्या मॅडम, माझे सर, यांची मान तुम्ही नेहमी उंचावाल आणि जोरावर गगन भरारी घ्याल, या आशेसह तुम्हाला DS तर्फे हार्दिक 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 शुभेच्छा. कोणतं मसाज?
स्वातीताई काय करते छान?
Skin, skin, skin.
स्किनचा massage. मला तर नाव माहित आहे. ज्या दिवशी माझा केला जाईल त्या दिवशी मात्र मी सांगणार, म्हणून आता ते लक्षात ठेवा.